तुम्हाला माहिती आहे का, शुगर हा शब्द आजकाल खाण्यासाठी नाही तर आजार सांगण्यासाठी वापरला जातो. आपल्या भोजनामध्ये खाण्यापिण्याची रेलचेल फार वाढली, पण शरीराचा व्यायाम, शरीराचं काम, शारीरिक कष्ट कमी झाले आणि मग आपल्या शरीरात साखर साठायला लागली. साखर कमी करण्यासाठी हे बघितलं, जांभळाचं झाड आहे. हे जांभळाचं झाड किंवा जांभळाच्या झाडाच्या बियांची पावडर नुसती खाऊन साखर नाही कमी होणार आहे, तर सूर्योदयाला आणि सूर्यास्ताच्या पूर्वी दोन वेळा उत्तम जेवण, खूप छान, खूप चावून, प्रत्येक घासाला एक घोट पाणी पीत ढेकर येऊपर्यंत, म्हणजे पोटभर जेवल्यानंतर दिवसभरासाठी शरीर पोषणासाठी शुगर आणि ते पूर्ण अन्न वापरलं जातं आणि त्यातून चांगल्या पद्धतीचा मल म्हणजे उर्वरित भाग तयार होतो आणि तो बाहेर पडतो. ह्या प्रक्रियेला आपण तडा दिला आणि ह्या प्रक्रियेच्या मध्ये आपण घुसलो तर साखर नक्की वाढते. खाणं, पिणं, व्यायाम आणि काम यांचे संतुलन असल्याशिवाय शुगर कमी होत नाही.